आपल्या केंद्राचे केंद्र प्रमुख आदरणीय श्री यंडाक सर आणि आपल्या शाळेचे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सागर पाडवी दादा, तसेच पत्रकार वाघ सर, तसेच या ठिकाणी सर्वच मान्यवर ज्यांच्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम यशस्वी होत आहे, अशा सर्वच मान्यवरांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. स्वरांमध्ये सूर गुंतले, शब्दांमध्ये जिव्हाळा, प्रेमाने सजले मंच, भावनेचा दरवळ सारा. आजचा दिवस खास आहे, आपुलकीचा सोहळा. एकत्र येऊन साजरा होतो आपला केंद्र संमेलनाचा सोहळा. एकत्र येऊन साजरा होतो आपला केंद्र संमेलनाचा सोहळा. राजा विना दरबार तो कसला, सिंहाविना जंगलचा राजा तो कसला आणि अध्यक्ष विना कार्यक्रमाचा साज तो कसला. म्हणूनच आजच्या शिक्षण परिषदेचे अध्यक्ष म्हणून मी आपल्या केंद्राचे केंद्र प्रमुख आदरणीय श्री यंडा सर यांना विनंती करतो की यांनी अध्यक्षपद हे स्वीकारावे.
हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान.
आपण कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करत असताना दीप प्रज्वलनापासून आपण सुरुवात करतो. अंधारास मागे टाकून उजेडाला भिडवितो, ज्ञानाच्या वाटेवर चालू दीप नवा लावितो, हीच तर सुरुवात नवी. आशेची पाखरं उडतात केंद्र संमेलनाच्या या क्षणी, दिवे मनाचे उजळतात, दिवे मनाचे उजळतात. मंचावरील उपस्थित प्रमुख पाहुण्यांना मी विनंती करतो की आपण प्रतिमा पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी, असे मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय. सर्व मान्यवरांचे धन्यवाद. सभोवतालचा अंधार दूर करण्यासाठी आपण सगळे दीप होऊन सकारात्मकतेचा प्रकाश सर्वत्र पोहोचवूया, हाच संकल्प या दीप प्रज्वलनाच्या निमित्ताने करूया. यानंतर गीतांच्या लहरी, पावलांची गती, चेहऱ्यांवर स्मित, मनात नवी प्रीती असे या सांस्कृतिक सुरावटी आनंदाने भरलेली ही कलाकृती सादर करण्यासाठी आपल्या केंद्र शाळेच्या विद्यार्थिनी स्वागत गीत घेऊन येत आहे.
सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम।
आमंत्रित जो आप पधारे, धन्य भाग है आज हमारे। आमंत्रित जो आप पधारे, धन्य भाग है आज हमारे। फूलों से हम राग सजाए, फूलों से हम राग सजाए, शुभ घर आए सुमंगलम सुमंगलम सुमंगलम। सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम। शुभ स्वागतम शुभ स्वागतम शुभ स्वागतम शुभ स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम।
याच्यानंतर आपल्याच केंद्र शाळेतील विद्यार्थिनी ईशस्तवन सादर करतील.
इथे उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार समारोह होणार आता. पुष्प देतो आम्ही, पण गंध आपल्या कार्याचा आहे. शब्द बोलतो आम्ही, पण अर्थ आपल्या मार्गदर्शनाचा आहे. सत्कार अमके करू, पण सन्मान जीवनभराचा आहे, कारण आपलं अस्तित्व शिक्षणाचे खऱ्या अर्थाने रूप आहे. इथे उपस्थित मान्यवरांचे सर्वप्रथम आपल्या केंद्राचे केंद्र प्रमुख आदरणीय श्री केंदाई सर यांचा सत्कार केंद्र शाळेचे वरिष्ठ शिक्षक आदरणीय श्री श्री सुभाष पवार सर यांनी करावे असे मी सरांना विनंती करतो. पवार सर.
खानदेशाची भूमी खाण साहित्याची, खानदेशाची भूमी खाण. इथल्या प्रत्येकाला ती जाण सौजन्याची, इथल्या प्रत्येकाला ती जाण सौजन्याची.
या नसा नसातील स्वाभिमान हा
आपल्या शाळेचे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सागर पाटील यांचा सत्कार केंद्र शाळेचे शिक्षिका आदरणीय श्रीमती शारदा भैरव मॅडम यांनी करावा असं मी मॅडमांना विनंती करतो. पत्रकार श्री वाघ सर यांचा सत्कार आपल्या शाळेचे आदरणीय श्री पवार सर करतील अशी मी पवार सरांना विनंती करतो. मान्यवर आहेत श्रीमती अरुणा वडवीताई यांचे सत्कार सुनीता वळवी मॅडमांनी करावे अशी मी मॅडमांना विनंती करतो. मान्यवर आहेत ॲग्री हायस्कूलचे श्रीमती मीना वळवी मॅडम यांचा सत्कार केंद्र शाळेचे मुख्याध्यापिका श्रीमती रंजना वळवी मॅडम करतील असे मी मॅडमांना विनंती करतोय.
इथे उपस्थित सर्व मुख्याध्यापक यांचा सत्कार आता करूया. सर्वप्रथम इथे उपस्थित असलेले उर्दू शाळेचे मुख्याध्यापक इक्बाल सर यांचा सत्कार युवा कौशल्य अंतर्गत सहाय्यक म्हणून असलेले चंद्रकांत कोकणी सरांनी करावी अशी मी सरांना विनंती करतो. मेहंदीपाड्याचे मुख्याध्यापक पवार मॅडमांचा सत्कार आदरणीय रंजना वळी मॅडम यांनी करावा असं मी मॅडमांना विनंती करतोय. जिल्हा परिषद मराठी शाळा वाटणी येथील मुख्याध्यापक पाटील मॅडम यांचा सत्कार केंद्र शाळेचे बहिरम मॅडम यांनी करावा असं मी बहिरम मॅडमना विनंती करतोय. तलावपाडा शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय जगताप सर यांचा सत्कार केंद्र शाळेचे पवार सर करतील असं मी पवार सरांना विनंती करतो. आशापाडा येथील मुख्याध्यापिका मॅडम यांचा सत्कार रंजना वडी मॅडम करतील असे मी विनंती करतोय. त्याच्यानंतर शेकवे शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सोनवणे सर यांना विनंती करतोय की त्यांनी आपला सन्मान श्री मंगेश वसावे सर यांच्याकडून स्वीकारावा. मंगेश सरांना विनंती करतोय की आपण सत्कार करावा. यानंतर आंबावाडीचे मुख्याध्यापक काकुर्ती सर यांना मी विनंती करतो की आपण आपला सन्मान श्री चंद्रकांत कोकणी सर यांच्याकडून स्वीकारावा. चंद्रकांत सरांना मी विनंती करतो की आपण सरांचा सत्कार करावा. चिमणीपाड्याचे मुख्याध्यापिका आदरणीय कांचन पाटील मॅडम यांना विनंती करतो की आपला सन्मान श्री अजित वळवी सर यांच्याकडून स्वीकारावा. अजित वळवी सरांना विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारावा.
त्याच्यानंतर खेरवे, मोठे खेरवे येथील मुख्याध्यापिका छाया पाडवी मॅडम यांचा सत्कार आदरणीय श्री रंजना वडी मॅडमांनी करावा असं मी वडी मॅडमांना विनंती करतोय. खेरवे, लहान खेरवेचे मुख्याध्यापक श्री प्रभू वडवी सरांचा सत्कार पवार सरांनी करावे अशी मी पवार सरांना विनंती करतोय. त्याच्यानंतर आहे बर्डीपाडाचे मुख्याध्यापिका आदरणीय दीपमाला वडी मॅडमांचा सत्कार भैरव मॅडमांनी करावे अशी मी भैरव मॅडमांना विनंती करतोय. त्याच्यानंतर गुजराती खांडबारा शाळेचे मुख्याध्यापक प्रजापत सरांचा सत्कार युवा कौशल्यांतर्गत असलेले सहाय्यक म्हणून श्री मंगेश वसावे सरांनी सत्कार करावा असं मी मंगेश सरांना विनंती करतोय. आपल्या परिसरातील अंगणवाडीचे शिक्षिका फरीदा शेख मॅडमांचा सत्कार सुनीता वळवी मॅडमांनी करावे अशी मी मॅडमांना विनंती करतोय. माध्यमिक बर्डीपाडा मुख्याध्यापिका मुख्याध्यापकांचा सत्कार रंजन वळवी मॅडमांनी करावे अशी मी मॅडमांना विनंती करतो. यानंतर माध्यमिक शाळा शेकवे येथील मुख्याध्यापकांचा सत्कार रंजन वळवी मॅडमांनी करावा अशी मी मॅडमांना विनंती करतोय. त्याच्यानंतर पुढील सत्कार आहे माध्यमिक शाळा खेरवे येथील मुख्याध्यापकांचा सत्कार मंगेश सरांनी करावे अशी मी मंगेश सरांना विनंती करतोय. सर्व मुख्याध्यापकांचं मी मनापासून स्वागत करतोय.
अभ्यास, अनुभव आणि उत्कटतेने भरलेले विचार, ऐकूया या प्रेरणादायी शब्दांचे अमूल्य उपहार. आपल्या इथे आता उपस्थित झालेले आहेत प्रमुख पाहुणे आपल्या खांडबारा पीठाचे शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय श्री वाघोडे साहेब यांचा सत्कार आपल्या केंद्राचे केंद्र मुख्याध्यापिका आदरणीय श्रीमती रंजना वडी मॅडम यांनी सत्कार करावा अशी मी मॅडमांना विनंती करतो. धन्यवाद सर. इथे कार्यरत असलेल्या स्वयंपाकीन मावशी तसेच इथले कर्मचारी यांचेही स्वागत सत्कार आपण करणार आहोत. सर्वप्रथम रत्ना मावशी यांचा स्वागत सत्कार म्हणून कपडे व साडी हे भेट वस्तू देऊन श्री केंद्र शाळेचे मुख्याध्यापिका श्रीमती वडवी मॅडम यांना मी विनंती करतोय की त्या मावशींचा सत्कार करावा.
इकडे या समोर.
याच्यानंतर सोनी मावशी यांनाही कपडे व साडी भेट देऊन आपल्या केंद्र शाळेचे शिक्षिका शारदा भैरम मॅडम यांनी करावा असे मी मॅडमांना विनंती करतोय. त्यानंतर सुनील दादा यांना भेटवस्तू कपडे म्हणून स्वागत सन्मान श्री सुभाष पवार सर हे करतील. सुभाष पवार सरांना विनंती करतो की आपण यांचा स्वागत करायचंय. यानंतर कविता मावशी यांचा सत्कार रुमाल, गुलाब गुलाब पुष्प देऊन सहाय्यक शिक्षक म्हणून चंद्रकांत कोकणी सरांनी आपला यांचा सत्कार करावा असे मी सरांना विनंती करतोय. आणि त्याच्यानंतर जुलेखा मावशी यांचा सत्कारही वसावे सरांनी करावा अशी मी वसावे सरांना विनंती करतोय.
यात आहे.
जुलेखा मावशी यांचा सत्कारही मंगेश वसावे सरांनी करावा अशी मी सरांना विनंती करतोय. सत्काराचा कार्यक्रम इथे झालेला आहे. आता सुमनाने स्वागत करू इच्छितो. शाळेच्या अंगणात आज नवा वास आला, ज्ञानाच्या वाटेवर नवा प्रकाश आला. फुलं उमलतील, विचार घडतील आपल्यामुळे, आपल्या स्पर्शांनी कितीतरी आयुष्य घडतील. नव्या उमेदीनं आपण इथे पाऊल ठेवलं. शाळेच्या कुटुंबात प्रेमानं एक नवं नातं जुळलं. आता वेळ आली आहे आपल्या प्रमुख पाहुण्यांचे मनोगत तसेच आपल्याला अमूल्य असे मार्गदर्शक. आता सर, मान्यवरांना विनंती करतोय की आपण आपलं अमूल्य असं मार्गदर्शन करावे. मंचावर उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे मनोगत आपण ऐकूया. मी मंचावरील प्रमुख पाहुण्यांना विनंती करतोय की आपण आपलं मनोगत किंवा मार्गदर्शन आम्हाला करावे. वाघ सरांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावे.
जिल्हा परिषद केंद्र शाळा खांडबारा या ठिकाणी केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या परिषदेचं अध्यक्षस्थान या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय पंडितजी अंडे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांचं बहुमोल असं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे अशा आपल्या शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय शिवनाथ वाकोडे साहेब. आपण आणि आपल्याला समाधान मिळतं की आपण काहीतरी चांगलं कार्य केलेलं आहे.
आजच्या शिक्षण परिषदेला उपस्थित आपल्या केंद्राचे सन्माननीय केंद्र प्रमुख, आपल्या शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी विशेष उपस्थिती, जे आपल्या विनंतीला नेहमी सन्मान देऊन उपस्थित राहतात, मार्गदर्शन करतात, आपल्याला पाठबळ आणि प्रेरणा देतात असे सन्माननीय वाघ सर, आमच्या मावशी ज्या मागे एस एम सीच्या अध्यक्षा होत्या आणि त्यांचं सुद्धा शाळेला नेहमी मोलाचं सहकार्य असते. माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय च्या प्राचार्य आदरणीय कोळी मॅडम, मंचावर उपस्थित ज्येष्ठ शिक्षक आदरणीय Kakuste sir, Sonawane sir, Tibe sir, माध्यमिकचे मुख्याध्यापक आदरणीय बेले सर, सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी.
प्रत्येक मूल शिकणार तसे टिकणार.
हमी देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
पेढे खाल्ल्यानंतर सगळ्यांनी जेवायला जायचं. सरांनी मॅडमांनी पण सांगितलं, वेळ जास्त झालेला आहे. अभिनंदन. सरांनी गाडी घेतली, सरांचे चिरंजीव आपल्याला पेढे वाटत आहेत. सगळ्यांनी पेढे घ्या, सगळे गोड व्हा आणि जेवण झाल्यावर सगळ्यांनी इथं आपलं.
प्रत्येक मूल शिकणार तसे ते शाळेत टिकणार.
हमी देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता. गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान, सोयी सुविधा प्रशिक्षण.